नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीवरची blousedesign. तर बघा, ही साडी आहे, ॲक्च्युली आमच्या नणंदबाईला घेतलेली साडी आहे आणि त्यांच्याच साडीवरचा ब्लाऊज मी शिवणार आहे आणि त्याचीच डिझाईन इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, त्याला टीप आलेली आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करण्याची गरज नाही. तिथे कच्ची टीप मारलेली आहे ब्लाऊजला, तीच आपण उसवून घेणार आहोत आणि हा ब्लाऊज पीस मोकळा करून घेणार आहोत साडीमधून. व्यवस्थित टीप अगोदर काढून घ्यायची आहे आणि ही जी लेस आलेली आहे ती आपण बाहीला वापरणार आहोत.
सर्वात अगोदर मी ही लेस काढून घेत आहे, जी की आपल्याला बाहीला लावण्यासाठी उपयोगी पडणार आहे.
ॲक्च्युली हा चव्वेचाळीस चेस्टचा म्हणजे ब्लाऊज आहे, तर याचं मी तुम्हाला स्क्रीनवरती पण माप देणार आहे.
इकडनं बंद बाजू आहे आणि ओपन बाजू या साईडने, म्हणजे आपण इकडं गळ्याची कटिंग करून घेणार आहोत.
तसेच मी या अगोदर पण खूप सारे ब्लाऊजच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, तर त्या पण तुम्ही नसेल बघितलं तर नक्की चेकआउट कर करा. मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन करते, म्हणजे या अगोदरच्या blousedesign, त्यावर तुम्ही क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता.
तर इथे खुला गळा मी घेत आहे अडीच इंच, गळा लांबी आहे आपली आठ इंच.
व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर याचा मुंडा घेतलेला आहे मी सात इंच आणि ब्लाऊजची घडी घेतलेली आहे बारा ते साडेबारा इंच, कारण की हा चव्वेचाळीस छातीचा म्हणजे मापाचा ब्लाऊज आहे. तर इथे आपण मटका गळ्याचा आकार देऊन घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच ही आपली blousedesign तयार होते आणि खूप सोपी आहे शिवायला, एकदम पटकन आणि साधी सिंपल blousedesign आहे. तर हे जे अस्तर आहे मी ते सुईच्या बाजून ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला ते पलटी मारून घ्यायचे आहे.
टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल.
आणि गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. तुम्ही अगोदर उलटे सुलटे ब्लाऊजचं ओरिजिनल ते कापड आहे फॅब्रिक, ते अगोदर चेक करून घ्यायचं आहे, कारण की आपण म्हणजे जे सुईची राईट बाजू आहे त्याच बाजूने अस्तर ठेवून घेतलेला आहे. नंतर आपला हा कपडा म्हणजे अस्तरचा कपडा पलटी मारणार आहोत तर ते बरोबर आपलं आतील साईडने जाणार आहे अस्तर. आणि एक्स्ट्रा कापड आपण कट करून घेत आहोत. तसेच गळ्याच्या बाजूने पण आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण स्टिचिंग केल्यामुळे काय होतं, आपल्याला गळ्याला पण आपल्याला गोट किंवा म्हणजे गळापट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि कमरेला पण आपल्याला कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. त्यामुळे आपला ब्लाऊज खूप पटकन शिवून होतो. बघा, अशा पद्धतीने हात घालून मी हा कपडा पलटी मारून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर बरोबर आपलं आतील बाजूस गेलेलं आहे, आपली फ्रंट साईडची ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते वरतून आलेलं आहे. तर आता आपण यावरती टॉप स्टिच देऊन घेत आहोत.
दीड इंच रुंदा रुंदीवरती आपण एक लेस लावून घेणार आहोत. बघा, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी अगदी कमी वेळामध्ये आपली ही blousedesign बनवून तयार झालेली आहे. आपण इथे कुठलाही पॅच लावलेला नाही, पण पॅच न लावताही आपण खूप सुंदर अशी ही lesswork blousedesign बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.